एकदा अशा पद्धतीने शिमला मिरची करून बघा आणि याची टेस्ट करून बघा, तुम्हाला अगदी आईच्या हाताची चव आठवेल. आज मी तुम्हाला माझ्या आईच्या हाताची शिमला मिरची म्हणजे तिच्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. खूप भारी टेस्टी आणि अगदी गावरान पद्धतीने बनवती, पण खायला इतकी चवदार आणि चमचमीत अशी झणझणीत बनती ना. तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य, बनवायची कृती, आणि आवडल्यास तर लाईक करा. इकडे मी लसणाच्या दहा बारा अंदाजे वीस पाकळ्या, ते पण जास्त आहेत, बारीक बारीक आहेत, त्या भाजून घेते. थोडासा नॉर्मली भाजायचा, थोडा शेक भेटला की काढून घ्यायचा. हे बघू शकता, आता मी सर्व काढून घेते. खूप भारी चवदार अशा या शिमला मिरच्या तयार होतात. त्यानंतर आपण <coughs> त्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे पण सेम प्रोसेसने भाजायच्या, जास्त काही याला करपून द्यायचं नाही. अगदी याच्यावर थोडेसे ब्राऊन स्पॉट आले की आपण याला काढून घ्यायचे. इकडे बघू शकता थोडं थोडं याच्यावर ब्राऊन स्पॉट यायला लागलेले आहेत. आणि आता हे लगेचच आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. थोडेसे थंड करायचे. हे बघा मस्त शेंगदाणे भाजून झालेत आणि लसूणसुद्धा थोडा नॉर्मल भाजलेला आहे. इकडे अद्रक वगैरे नाही टाकायची. आपण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचं, कारण की लगेचच लसूण नाही टाकायचा, नाही तर काय होतं चिकटपणा तयार होतो शेंगदाण्यामध्ये आणि मग असं मोकळं सुटसुटीत नाही होत. हे बघू शकता एक राऊंड मारून घेतलेला आहे शेंगदाण्याचा, थोडासा जाडसर आहे कारण मी जास्त बारीक अजून केलेलं नाही आहे. हे बघा असं मिक्स करून घ्यायचं. मग आता हे लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि आपल्याला हे वाटण अगदीच बारीक असं खूपच बारीक नाही करायचं. सुरुवातीलाच मी सांगितले अगदी आईच्या हाताची पद्धत दाखवते, म्हणजे माझी आई त्या उखळ असते ना त्याच्यामध्ये शेंगदाणे लसूण असे कुटून घ्यायची जाडसर, त्यामुळे मी ते जाडसरच वाटण ठेवले. हे बघा अजून पण माझी आई अशीच बनवते, काही भरलेलं बनवायचं असेल ना वांगं वगैरे तर असंच बनवलं जातं आमच्या इकडे. तर छान खूप मस्त पद्धत आहे, जाडसर असं ठेवायचं, याला बारीक नाही करायचं, मस्त चव लागते आणि खाता वेळेस पण छान छान असं शेंगदाणे लसूण मस्त फ्लेवर लागतो खाता वेळेस. तर ह्या शिमला मिरच्या घेतल्यात, कवळ्या अशा हिरव्यागार शेंग शिमला मिरच्या घेतल्यात. जाड शिमला मिरच्या नाही घ्यायच्या, बारीक बारीक घ्यायच्या, कारण त्याची स्किन ना मस्त पातळ असते, नरम असते. आणि काही काही लोक ना म्हणजे सगळं मी सुद्धा सुरुवातीला असे मधोमध कट करायचे, इकडे बघू शकता. पण आज मी तुम्हाला जरा एक वेगळी पद्धत दाखवते, स्टफिंग करायला सोपी जाते. तुम्ही आवडीनुसार तरीही तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याला चिरा पाडू शकता, पण हे अशा प्रकारे जर केलं ना तर स्टफिंग मस्त भरली जाते. हे असं वरचं जे देठ आहे ना फक्त तेवढाच भाग काढून घ्यायचा, हलक्या हाताने सेम प्रोसेसने करायचं. बघू शकता हे असं आणि बारीक शेंगा बारीक मिरची असल्या ना हे स्किनवरची जरा पातळ असते, म्हणजे असं जास्त कडक नसते. हे वरचं काढून घ्यायचं देठ आणि आतल्या मिरच्या जे दाणे आहेत ते सगळे काढायचे, म्हणजे ब्या आहेत ना ते सगळ्या काढून घ्यायच्या. तुम्हाला जर आवडत असतील तर त्या ठेवू शकतात आतमध्ये. आणि अशी मोकळी करून घ्यायची पूर्ण. हे बघा किती छान अशी ही शिमला मिरची आपली कट करून झालेली आहे. अशा शिमला मिरच्या केल्या ना स्टफिंग मस्त बसते पॅक याच्यामध्ये, त्यामुळं अशी एक पद्धत नक्की ट्राय करा. हे असं पुन्हा एकदा मी काढून घेतलंय सर्व याच्यामधलं ब्या वगैरे जे असतात मिरच्याच्या सगळं काढून घेतलंय, जेणेकरून आपला मसाला खूप चांगला याच्यात भरला जाईल. तर सगळ्या करून घेते मी एक एक करून. हे बघा सर्व अशा मी एक एक करून काढून घेतल्या. ह्याच्यामध्ये मी मिरचीची बी एक पण ठेवलेली नाहीये. तुम्हाला काय काय लोक खातात बी वगैरे सुद्धा मिरचीची, असे कट सुद्धा करू शकतात मधोमध, तुम्हाला जसे आवडेल तसे, पण ही एक सोपी पद्धत दाखवली तुम्हाला. आता आपण काय करायचं, हे जे वाटण केलेलं शेंगदाणे लसणाचा कूट आहे ना हे याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. बघू शकता अगदी जाडसर ठेवलेलं आहे, जास्त काही बारीक केलेलं नाहीये. आणि ह्या हा असा मसाला असतो ना खूप भारी लागतो खाता वेळेस. आणि इकडे बघू शकता हा ड्राय आहे, खूपच सुका सुका आहे. ह्याच्यामध्ये थोडेसे आपण मसाले टाकायचे चवीनुसार, हिरव्या मिरचीचा सुद्धा होऊ शकतो. शेंगदाणे वाटून घ्यायचे, त्यानंतर लसूण आणि मग मिरची ॲड करून वाटण करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी दोन अडीच चमचे लाल तिखट वापरले. त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत गरम मसाला, त्यानंतर थोडं धना पावडर. हे बघा धना पावडर टाकून घेते. धना पावडर टाकून घेतले अर्धा चमच्याच्या अंदाजाने. आणि आता आपण इथे टाकायची आहे हळद, अर्धा चमचा हळद टाकायची. त्यानंतर इथे टाकायचे आपण चवीनुसार मीठ. हे बघा चवीनुसार मीठ टाकलं आहे. आणि हे सगळं सुरुवातीला असंच ड्राय ड्राय सुकं सुकं असं मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये तुम्हाला जर साईडला आवाज येत असेल तर प्लीज त्याला इग्नोर करा, कारण आमच्या सोसायटीच्या बाजूला बिल्डिंगचं काम चालू आहे, त्यामुळं तो आवाज येतोय, तर प्लीज त्याला इग्नोर करा. हे बघू शकता आता थोडं थोडं पाणी टाकून घेते याच्यामध्ये. हवं तर दोन चमचे तेलसुद्धा इथं तुम्ही टाकू शकता, पण शक्यतो पाण्याने ना खूप चांगलं सेट होऊन जातो, म्हणजे पॅक होऊन जातो आणि मसाला ना असा सुटत नाही, म्हणून त्याला थोडासा ओलसरपणा आपल्याला देणं गरजेचं आहे. कारण अगदी ड्राय आणि सुका सुका जर तुम्ही भरण्याचा प्रयत्न केला ना मिरचीमध्ये बोला किंवा वांग्यामध्ये, तर तो लगेच सुटला जातो आणि तेलामध्ये पण एकदमच पसरला जातो. हे असं थोडंसं याला स्टिकी स्टिकी करायचे मस्तपैकी. हे एकजीव करून घेऊया. सर्व मसाले मिक्स झालेत आणि किती सुंदर असं आपलं हे स्टफिंग तयार झाले बघू शकता. ही अशी स्टफिंग जर तुम्ही एकदाच करून ठेवली ना फ्रीजमध्ये तर एक दोन दिवसासाठी तुम्ही अशा भाज्या करू शकता, असं बनवून ठेवलं की.
हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं भरूया. खूप सोपं जातं आहे. अशा जर मिरच्या कट केल्या ना, मसाला वगैरे भरायला खूप सोपं जातं. कारले वांगे सुद्धा तुम्ही सेम प्रोसेसमध्ये करू शकता. बघा किती सहजपणे कुठेही सारण स्टफिंग न सांडता न निघता पॅक होत आहे. अगदी मोदकाच्या सारणासारखं वाटायला लागले ते. असं पॅक करायचं आहे मस्तपैकी, चारी बाजूनी सेट झाला आहे मसाला, म्हणजे खायला एकदम परफेक्ट लागतो, मग कुठेही सुटत नाही आणि निसटत नाही. तेलामध्ये सुद्धा पॅक राहतो. हलक्या हाताने थोडं थोडं स्टफिंग घेऊन असं याच्यामध्ये सेट करायचं चारी बाजूने. खूप सोपी पद्धत आहे. हे आमची आई असंच करते आणि तीच आम्ही लक्षात ठेवलेलं आहे. आणि प्रत्येकाच्या घरी आपल्या आईची हाताची चव वेगळीच असते, म्हणजे खूप आनंद असतो त्या खाण्यामध्ये पण. आपण कितीही काहीही केलं तरी आईच्या हाताची चव कधीच येऊ शकत नाही. हे बघा, मस्त सेट झालेलं आहे. पण आपण लक्षात ठेवतो की आई कशी करते, कशी बनवते, त्यामुळं आपण रेसिपी बनवतो. आता हे सगळं भरून घेतल्यात, मस्त झालेले आहेत, भरल्या मिरच्या झाल्या तयार, स्टफिंग भरली आहे. हा उरलेला थोडासा मसाला तो पण वापरायचा आहे. लगेचच आपण ह्याला आता फ्राय करून घेऊया. थोडंसं इथं तेल टाकत ठेवलं आहे मी. याच्यामध्ये अर्धा चमच्याच्या अंदाजे फोडणीसाठी फक्त राई टाकली. ऑप्शन आहे, अगदी ऑप्शन आहे, नाही टाकलं तरी हरकत नाही. जिरे टाका. आता पसरून घ्यायचं. सुरुवातीला थोडीशी तेलाची क्वांटिटी कमी ठेवायची. आता आपल्याला शिमला मिरच्या एक एक ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात. मंद गॅस ठेवायचा आहे, हाय फ्लेम ठेवायची नाही, नाहीतर काय होईल चिटकल्या जातील. इथे स्लो गॅस केला आहे. ह्या सर्व मिरच्या मी याच्यामध्ये टाकून घेते. आणि आता आपण काय करायचं, सुरुवातीला तेलामध्ये आणि थोडीशी जी राई टाकली ना तर हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, ह्याला काय होतं, तेलामध्ये चांगली भाजून जाते मिरची, स्किन याची थोडीशी शेक भेटतो. आणि दुसरा गोष्ट, मसाल्यामध्ये पण थोडासा तेल जातो आणि तेलामुळं कसा तो आतल्यात फ्राय होतो, मग त्याला वेळ पण लागत नाही. हे बघा, असं एक मिनटं ठेवायचं सुरुवातीला, असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. हवं ते ह्या स्टेजवर तुम्ही थोडंसं हळद मीठसुद्धा टाकू शकता, अगदी चांगली चव येते मग त्यामुळं. मस्त झालेलं आहेत. आता हे शेकून परतून घेतलेलं आहेत. याच्यावर झाकण ठेवायचे. त्याच्या अगोदर आपण याच्यामध्ये उरलेला जो मसाला आहे ना तो याच्यामध्ये टाकून घेऊया. हा मसाला भरलेले जी पण आपण रेसिपी करतो, वांगं, दोडका किंवा शिमला मिरची, बटाटा वगैरे काही असलं असं भरलेलं जर करत असतो ना आपण, तर त्याच्यामध्ये ना हा जो मसाला असतो ना, हा स्टफिंग जी असते ना, त्याचा जो मसाला असतो ना उरलेला, तो एक खाता वेळेस त्याचा एक आनंद वेगळाच असतो. खरंच मला तो खूप आवडतो. हा मसाला जो असतो ना उरलेला, तो खायला मला खूप आवडतो, म्हणून मी शक्यतो तो नेहमी टाकते.
आता हे वाटण केलेलं जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकून मी याच्यामध्ये मिक्स केले आणि थोडंसं अगदी चिमूटभरच्यासुद्धा कमी मी इथं मीठ टाकले. हे असं वरून थोडंसं मीठ टाकलं की चांगली चव येते रश्श्याला पण आणि मिरचीला पण चांगली कोटिंग लागते. मग हे असं मिक्स करून घ्यायचं. एकदम ह्याला मिक्स करता येत नाही कारण मिरच्या आपल्या असतात त्या तुटल्या जातात, नाही तर काय होतं सारणसुद्धा बाहेर निघलं जातं. त्यामुळं घाईघाईमध्ये त्याला मिक्स नाही करायचं, हलक्या हातानेच मिक्स करायचं. आता आपण याच्यावर झाकण ठेवायचं. अर्धा मिनटं एक मिनटं असे झाले की याला चेक करत राहायचं. जोपर्यंत मिरचीची स्किन नरम पडत नाही तोपर्यंत याला फ्राय करायचं. हे बघा हलक्या हाताने याला मिक्स करत राहायचं. आपण इकडे जास्त तेलसुद्धा वापरलेलं नाही आहे. पूर्ण मसाल्यामध्ये मिरची कवर झाली आणि परत एकदा झाकण ठेवले आणि परत एकदा आपण आता काढून बघूया. बघा अगदी परफेक्ट अशी ही शिमला मिरची तयार झालेली आहे. नरम सॉफ्ट शिजून निघले आहे. स्टफिंग मिरचीच्या आत जशी आहे तशीच आहे, बाहेर अजिबात पडली गेली नाहीये आणि थोडासा मसाला चिटकला गेला कारण पाण्याचा वापर मी कमी केला आहे, त्यामुळं काही हरकत नाही, काढला जातो तो. तर मिरची झालेली आहे तयार आणि हे मी तुम्हाला एका प्लेटमध्ये ही झालेली मिरची क दाखवते काढून. तर बघू शकता मस्त सुंदर अशी ही भरलेली शिमला मिरची तयार झाली किंवा ढोबळी मिरची सुद्धा याला बोलतो. खूप भारी लागती, चवदार लागती, टेस्टी लागती, इतकी छान खमंग टेस्ट लागती ना याची की तुम्ही फक्त एकदा ट्राय करा अशा पद्धती. आवडीने खूप आवडीने तुम्ही ही मिरची खातात. भाकरीसोबत पोळीसोबत खूप छान लागते. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही सिंपल रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.